राज्यात थंडीचा कडाका कायम आहे, तर उत्तर भारत आणि मध्य भारतात किमान तापमान कमीच दिसतंय. दिवसाचं किमान तापमान सुद्धा कमीच असून गारवा जाणवतोय. थंडी पुढील काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतातील उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली या राज्यांमधील बहुतांशी भागात किमान तापमान 3 ते 6 अंशाच्या दरम्यान आहे. तर उत्तर प्रदेशच्या अनेक भागात तसंच नैऋत्य राजस्थान आणि मध्य प्रदेशातही या दरम्यान तापमान दिसून आलं. तर राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या काही भागात किमान तापमान 7 ते 10 अंशाच्या दरम्यान होतं. तर बिहार, झारखंड आणि हिमालयाच्या शेजारील पश्चिम बंगालच्या भागात या दरम्यान तापमानाची नोंद झाली. उत्तराखंड, हरियाणा आणि चंदीगड तसंच दिल्लीच्या काही भागात तापमान 2 ते 4 अंशाच्याही दरम्यान होतं. कानपूर इथं सर्वात किमान 3 अंश तापमानाची नोंद झाली. पुढील 2 दिवस अनेक भागात दाट ते अतिदाट धुक्याची चादर कायम राहील, तर पुढील 2 दिवस अतिथंडीची लाट कायम राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमान घटलेलं आहे. राज्यातही पुढील काही दिवस थंडी कायम राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.